नमस्कार, आजच्या सत्य Marathi क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हिंगोली जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या रात्री सर्व काही नेहमीप्रमाणे शांत होतं. गावातल्या मातीचा सुगंध, दूरवरून ऐकू येणारा कुत्र्यांचा आवाज आणि घराघरात दिवे मंदावलेले. त्या रात्री एका घरात मात्र एकटीच महिला जागी होती. सुमारे तीस वर्षाची, शांत स्वभावाची, घरकाम करणारी, सर्वांशी प्रेमाने बोलणारी. तिचा नवरा बाहेरगावी बांधकामाच्या कामानिमित्त गेला होता. ती घराचे दिवे बंद करून झोपण्याची तयारी करत होती. इतक्यात दरवाजावर तीन वेळा जोरदार टकटक झाली. कोण आहे? ती घाबरत विचारते. बाहेरून आवाज आला, मी संजय, ओळखलंस ना? संजय हा गावातीलच एक ओळखीचा माणूस. महिलेने थोडा विचार केला आणि विश्वासाने दरवाजा उघडला. समोर त्याचा थकलेला चेहरा दिसत होता. त्याने सांगितलं, मला तुझ्या नवऱ्याबद्दल काही महत्त्वाचं सांगायचं आहे. ही एक साधी भेट वाटली, पण तीच त्या काळ्या प्रवासाची सुरुवात ठरली. त्या रात्री संजयने काही गोष्टी सांगितल्या. तुझा नवरा बाहेर कुणासोबत तरी संबंधात आहे असं तो म्हणाला. महिलेचं मन ढवळून निघालं. ती अर्धवट विश्वास ठेवत होती, अर्धवट नाकारत होती. पण संजयच्या शब्दांनी तिच्या मनात शंकेचं बीज रोवलं. या भावनिक गोंधळाचा फायदा घेऊन त्याने तिच्यावर मानसिक दबाव आणला आणि तिच्या संभ्रमाचा फायदा घेत त्या क्षणात गुन्हा घडला. पुढच्या दिवशी तो निघून गेला, पण या प्रसंगाने त्या महिलेच्या आयुष्याचा पाया हादरवून सोडला. काही दिवस गेले, ती शांत राहिली, पण गावात अफवा पसरली. तिच्या बाबतीत जे घडलं त्याबद्दल दुसऱ्या दोन व्यक्तींना, विजय आणि अजय शिंदे यांना माहिती मिळाली. ते दोघेही एकाच परिसरात राहणारे. त्यांनी संजयकडून ऐकलेली गोष्ट वापरून तिच्यावर दबाव आणण्यास सुरुवात केली. तू त्याच्यासोबत होतीस ना, आता मला नकार दिलास तर मी सगळं समाजात सांगेन, असं ते म्हणू लागले. महिला घाबरली. तिच्या प्रतिष्ठेचं, नवऱ्याच्या विश्वासाचं आणि गावातल्या लोकांच्या नजरेचं ओझं तिच्यावर आलं. ती विरोध करू शकली नाही, पण आतून ती दररोज मरत होती. सप्टेंबर महिन्यापर्यंत हा अत्याचार सुरू राहिला. जेव्हा नवरा घराबाहेर असे तेव्हा ते लोक तिला त्रास देत असत. तिचं शरीर गावात होतं, पण मन भीतीच्या कैदेत. ती कोणालाही सांगू शकत नव्हती, कारण तिला समाजाची भीती होती. लोक काय म्हणतील? शेवटी एके दिवशी ती तुटली. तिने गाव सोडून माहेरी पळ घेतला. तिथेही काही दिवस ती शांत राहिली. चेहऱ्यावर नेहमी एक खोल उदासी. घरच्यांनी विचारलं, काय झालं? आणि मग तिच्या डोळ्यातले साचलेले अश्रू ओघळले. ती रडत रडत सगळं सांगू लागली, सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
महिलेच्या माहेरील नातेवाईकांनी लगेच तिला न्याय मिळवण्यासाठी धैर्य दिलं. ती हिंगोली ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गेली. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अधिकृत तक्रार नोंदवली गेली. तक्रारीत तिने तिन्ही आरोपीची नावे दिली, संजय शिंदे, विजय शिंदे आणि अजय शिंदे. तपासाची जबाबदारी पोलीस निरीक्षक सोनाजी आमले आणि जमादार आकाश पंडितकर यांच्यावर सोपवण्यात आली. पोलिसांनी पुरावे गोळा केले, स्टेटमेंट घेतली आणि प्रकरणात प्राथमिक पुरावे सापडले. तिन्ही आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झाला. ही घटना गावभर पसरली. लोकांना धक्का बसला. इतके ओळखीचे लोक असं कसं करू शकतात? परंतु ह्या घटनेने समाजासमोर एक कठोर सत्य ठेवलं. गुन्हेगार नेहमी ओळखीचाच असतो असं नाही. कधीकधी तो आपल्या विश्वासातल्या चेहऱ्यामागे लपलेला असतो. महिलेने दाखवलेले धैर्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलं. भीती, लाज आणि सामाजिक दडपण यावर मात करून तिने आवाज उठवला. ती आजही न्यायाची वाट पाहते, पण तिच्या आवाजाने इतर अनेक महिलांना आत्मविश्वास दिला आहे. तपास चालू आहे. पोलिसांनी गुन्ह्याची साखळी उलगडून न्यायालयात पुरावे सादर केले आहेत. प्रत्येक पुराव्याची तपासणी, साक्षीदारांचे जबाब आणि न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांचे मत स्पष्ट आहे, कोणताही गुन्हा कितीही गुप्त असला तरी तो लपून राहत नाही. या प्रकरणाने स्थानिक पोलिसांना तसेच नागरिकांनाही एक शिकवण दिली. भीतीपेक्षा कायद्यावर विश्वास ठेवावा. आज ती महिला आपल्या कुटुंबासोबत आहे. ती अजूनही त्या आठवणीपासून पूर्णपणे मुक्त झालेली नाही, पण तिने स्वतःला पुन्हा उभं केलं आहे. तिच्या तक्रारीमुळेच इतर महिलांनीही धैर्याने पुढे येण्यास सुरुवात केली. ही कथा केवळ एका व्यक्तीच्या अन्यायाची नाही, ही संपूर्ण समाजाच्या आरशात दिसणारी गोष्ट आहे. विश्वासघात, भीती आणि सामाजिक दडपण यांच्या पलीकडे जाऊन जेव्हा एखादी स्त्री न्याय मागते, तेव्हा ती फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठीही मार्ग तयार करते. गुन्हेगार कोणताही असो, ओळखीचा की अनोळखी, न्याय नेहमी मागावा, कारण अन्यायावर मौन धरणं हेही एक प्रकारचा अपराध आहे. धन्यवाद.